कारण हा औरंगजेबासारखा आहे, औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे. औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या बापाचा, भावांचा घात केला होता. अजित पवार त्याला पुरून उरणार असल्यामुळं अजित पवार ते टिकलेत. रोहित पवार हा आज्यावरती गेलाय आणि आजोबांनी गेली पन्नास पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये सोनं म्हणून पितळ विकलेले आहे. रोहित पवार हा आजोबावरती गेलाय. प्रचंड डुप्लिकेटपणा या रोहित पवारांच्या मध्ये आहे. मुळामध्ये डुप्लिकेटपणा हा पवारांच्या मध्ये ठासून भरलेला आहे. रोहित पवार हा आज्यावरती गेलाय आणि आजोबांनी गेली पन्नास पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये सोनं म्हणून पितळ विकलेले आहे. गावाकडे जशी म्हण आहे, चिंध्या पांघरून सोनं विकता येत नाही, परंतु सोनं पांघरून चिंध्या विकता येतात. तशा चिंध्या विकण्याचा धंदा हा पवारांनी केलेला आहे. रोहित पवार हा आजोबावरती गेलाय. प्रचंड डुप्लिकेटपणा या रोहित पवारांच्या मध्ये आहे. कालच त्यांच्या चुलत्यांनी त्यांची आबरू काढलेली आहे तिथं, की कसा तू निवडून आलाय असं त्यांचं भाषण मी बघितलं, बातमीमध्ये ते आलं होतं, वाचलं मी ते. तर पोस्टल मतावरती तू निवडून आलायस, म्हणजे हा कुठल्या स्टेजला गेलाय तुमच्या लक्षात येईल. गोपीचंद पडळकरांना रोहित पवारांनी जे स्टेटमेंट केलंय त्याच्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज नाही. परंतु मला काळजी अजित पवारांच्या पोरांची वाटते, कारण हा औरंगजेबासारखा आहे, औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे. औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या बापाचा, भावांचा घात केला होता. अजित पवार त्यांना पुरून उरणार असल्यामुळं अजित पवार ते टिकलेत, परंतु त्यांच्या पोरांची चिंता मला वाटते. हा रोहित पवार हा औरंगजेबांसारखी कृती भविष्यामध्ये अजित पवारांच्या पोरांच्या बाबतीत करेल असं मला जरा डाऊट येतोय. त्यामुळं मला चिंता करण्याची आवश्यकता नाही. मी पवारांना कसाही असा तसा उलटा पुलटा कसाही पुरून उरलेलो आहे. मी त्याबाबत भूमिका घ्यायला पहिल्यापासून ठाम आहे, सक्षम आहे, पुढे भूमिका घेत राहील. परंतु या रोहित पवारांची चिंता हे अजित पवारांनी करण्याची आवश्यकता आहे.
पोस्टल बॅलेटवर जरी करते ते जनतेच्या सोबत राहून सरकारच्या नाकात दम आणेल असं देखील.
रोहित पवाराला वाटतंय की तो सरकारच्या नाकात दम आणतोय, अशी परिस्थिती नाही आहे. तुम्ही बघितलं अधिवेशन काळामध्ये रोहित पवार पत्रकार मित्र विधान भवनात येण्यापूर्वी येत होते. अधिवेशनाच्या काळामध्ये सिक्युरिटी गार्ड गेटवरती येण्याच्या अगोदर रोहित पवार यायचे, कारण त्यांना माहित होतं संजय राऊताचा भोंगा वाजवण्यापूर्वी जर आपण गेलो तरच आपली बातमी लागेल.
मीडियामध्ये बातमी लागली याचा अर्थ तुम्ही शासनाच्या नाकात दम आणला असं होत नाही. लोकांमध्ये त्याला जावं लागतं. हा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला बाळ हा लोकात कधी जाणार? गावात गेल्यानंतर प्रश्न काढतात, हा गावात जाणार कधी? हा पिगूच्या कोंबडीसारखा आहे, एक थोडं दहा पावलं चार पावलं चालला तर ह्याला धापा लागतात. पिगूची कोंबडी तुम्हाला माहित आहे, आपल्या देशी कोंबडीचं एक वेगळं असतं, ती कुठं बी झाडावर बसते, काही खाते, किडा मुंगी खाते. पिगूच्या कोंबडीला एक चार पावलं चालली का ते धापा लागतात. तसा आहे पिगूच्या कोंबडीसारखा आहे आणि त्याला वाटतंय की मी राज्यातल्या लोकांचं काय काम करतोय, अशी परिस्थिती नाही. रोहित पवारांनी आपला मतदारसंघ शाबूत ठेवावा. आता बॅलेटवरती निवडून आलाय, पोस्टल मतावरती, उद्या तो तिथं निवडून पण येणार नाही आणि मी त्याला पूर्ण त्याला तिथं मी ठासून त्याच्या विरोधामध्ये काम करायला पूर्ण क्षमतेनं तयार आहे. आम्ही ते काम करू. त्यामुळे अखंड महाराष्ट्राचा नेता होण्याच्या भानगडीमध्ये स्वतःची आमदारकी तुम्ही घालून बस घालवून बसाल, त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या, गोपीचंदची काळजी करायला आम्ही सक्षम आहोत.
विश्वासपूरमध्ये जो काही कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात जयंत पाटील देखील होते. मात्र दोघांची जर बॉडी, रोहित पवार आणि त्यांची बॉडी लँग्वेज जर बघितली तर फारसं काही चांगलं चाललंय असं दिसलं नाही, हे निदर्शनाला देखील आलं.
हे बघा, जयंत पाटील उचल्यासारखा तिथं दिसत होता मला. जयंत पाटलांची मानसिकता पूर्ण खचलेली आहे. त्यांनी एक स्टेटमेंट तिथं केलं की सांगली जिल्हा आणि वाळवा तालुका काय खचत नाही, नतमस्तक होत नाही, झुकत नाही. परंतु हे त्यांना बोलणं स्टेटमेंट योग्य वाटत नाही. सांगली जिल्हा झुकत नाही ही गोष्ट खरी आहे, पण जयंत पाटील नुसता झुकत नाही असा पालथा पडतोय सरकार गेल्याच्या नंतर. अरे हिंमत असेल तर तुम्ही लढा ना लोकांच्यासाठी. जयंत पाटलांचं काम होतं ना, वीस वीस तीस तीस वर्ष तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये होता, करा ना लोकांच्यासाठी आंदोलन, लोकांच्यासाठी सरकारच्या विरोधामध्ये बोला ना. सभागृहातलं तुम्ही जयंत पाटलाचं भाषण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हा सरकारच्या बाजूने बोलतोय की सरकारच्या विरोधात बोलतोय. सरकारच्या विरोधात लढायला हिंमत लागते, त्याला काळीज लागतं, लोकांची भूमिका मांडायला काळीज लागतं. हे रात्री जाऊन नऊ दहाच्या नंतर दर्शन घ्यायचं, पाया पडायचं, पालथं झोपायचं, मला घ्या, मला काहीतरी करा, आणि इकडे येऊन म्हणायचं वाळवा तालुका झुकत नाही. अरे झुकत कुठला, तर तिथं सगळ्या लोकांना माहीत आहे ना. जयंतराव सारखी राजकारणामध्ये विटंबना मी कुणाची बघितली नाही. म्हणजे मी काय राजकारणात दोन हजार सहा पासून आहे, मी काय फार सिनियर आहे अशातला विषय नाही, पण इतकी वाताहत, इतकी लाचारी आणि पार्टीत मला कुणीतरी घ्या मंत्री करा यासाठी एवढी लाचारी स्वीकारणं जयंत पाटला एवढं कुणी महाराष्ट्रामध्ये केलं नसेल, ते जयंत पाटलांनी केलेलं आहे. त्यामुळे ते जे बोलणं त्यांचं आहे, मी असं आहे मी तसं आहे. आणि जयंतरावमध्ये आणि रोहितमध्ये तर वाद असणार, कारण रोहितला नंबर एक वनचा लीडर व्हायचा आहे. आता ajit pawar होते तेव्हा तिथं होता येत नव्हतं, आता तिथं राष्ट्रवादीमध्ये त्याला नंबर वनचा लीडर व्हायचा आहे. मग आता वनचा लीडर कोण? आता जयंतरावनं तर अगोदरच तलवार म्यानात घालून ठेवली आहे.
पार्टीतनं त्यांना निष्कासित करून टाकलं. राजीनामा तर त्यांनी दिलाच नाही, पण त्यांना पार्टीतून काढून टाकलं. त्यांची स्पर्धा असू शकते नंबर एक साठी, परंतु मागं कोण आहे? नंबर एक कुठल्या पक्षाचं व्हावं? ज्या पक्षामध्ये आमदार आहेत, ज्या पक्षामध्ये लोक आहेत. जयंतरावचे दोन समर्थक होते, एक शिराळा मतदारसंघ ते निवडणुकीमध्ये हरले आणि दुसरा तिकडं त्यांचा भाचा अहिल्यानगर जिल्ह्यामधला तो पडला. दोन समर्थक होते ते गेले, आता ते स्वयंभू एकटे आहेत, ते पण दहा हजार अकरा हजार मतांनी निवडून आलेले आहेत. त्यामुळे जयंतरावची कुठली ताकद, कुठली क्षमता लोकांच्या मध्ये राहिली नाही. परंतु वर जरा लोकांना वाटतं की जयंतराव कोणीतरी मोठा माणूस आहे, तशी परिस्थिती नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.